स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आज रविवारचा दिवस आहे आणि आज मित्रांनो घरीच होतो ना, तर संध्याकाळचं आमचं नियोजन झालं की आज चिकनची भाजी बनवायची मित्रांनो. तर गावात वगैरे गेलो, चिकन वगैरे घेऊन आलो आणि म्हटलं मग दीदीला म्हटलं बनव म्हटलं आज चिकन बनव म्हटलं. बघा आमच्या घरचा मोठ्या आवाजाचा <laughs> कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ बनवायला गेलं का तो किचनमध्ये जरी असला ना तर माझा आवाज ऐकला ना लगेच इकडं पळत येणार. <laughs> लगेच इकडं आला का लगेच वरडन मला, माझ्याकडं बघ बघा पाहिलं का ते त्याच्याकडं उचलून नेलं त्याच्या मम्मीने, लगेच रडायला आलं त्याला. लय वेगळं आहे मित्रांनो तो. तर असू द्या मित्रांनो, तुम्हाला आहे ना मी चिकनची भाजी दाखवणार आहे, आम्ही बनवणार आहे आज. तर कशी बनवायची काय तुम्हाला सांगतो. आम्ही कढईमध्ये बनवणार आहे, आहे का नाही. तर भरपूर असे प्रकार असतात भाजीचे पण. कसं आम्ही खेडेगावातले माणसं आहे त्या हिशोबाने कसं बनवतो आम्ही. तिघं म्हणजे तीन माणसं आहे फक्त, बाकीचे गेले तर वळणला आहे मित्रांनो, आई वडील आणि ते. तर चला तुम्हाला दाखवतो कशी बनवायची, काय कोणते मसाले वापरू, काय सर्व डिटेल सांगतो मित्रांनो. थोड्याच वेळामध्ये कसं आहे, मी आणलं फ्रेश वगैरे केलं आहे वर्षाने, ते धुवून म्हणजे उकळायला टाकलं आहे की नाही, शिजायला टाकलं आहे मित्रांनो. त्यानंतर भाजीची प्रोसेस दाखवतो तुम्हाला. दाखवायचंच होतं पण हिने मला म्हणजे तोंड हातपाय धुवायच्या अगोदरच तिने टाकूनही दिलं त्याच्यामध्ये. म्हटलं जाऊ द्या आता भाजी बनवतानाच दाखव. तर चला मग बघू आपण. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो मसाले वगैरे कोणते टाकायचे आपल्याला. सर्व काढून घेतलेलं आहे आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे मित्रांनो. सर्व प्रोसेस कशी असते सांगतो मित्रांनो, आधी तुम्ही बघा मसाला वगैरे कोणचा आहे. हे बघा इथंच काढून घेतलं आहे. हे चिरेल कांदा आहे मित्रांनो. हे खोबरं आणि वल्ल खोबरं घेतलं आहे मित्रांनो आम्ही. लसूण आहे, हिरवी मिरची आणि धने मित्रांनो, अख्खे धने. आणि हे कांदा आहे ना, याला आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आणि वगैरे मग दळून वगैरे त्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये ना सर्व दळून घेऊ आपण मिक्सरमध्ये. आणि मिक्सरमध्ये दळलं का मग भाजीच्या टायमिंगला वगैरे त्याच्यामध्ये अजून मसाले पण आपल्याला ॲड करायचे आहे. तात्पुरता आपण हे घेतलेले आहे बघा, हिरव्या मिरच्या आहे, चवीनुसार घेऊ शकता सर्व सामान. असं नाही का तुम्ही आम्ही एवढं घेतलं तुम्ही पण तेवढंच घेतलं असं नाही. बजेट बघा मित्रांनो, त्या हिशोबाने मटेरियल पण वापरायचं. लसूण काय आम्ही तीन माणसं आहे त्याच्यामुळं काय जास्त वगैरे काय घेतलं नाही. बघा वल्ल खोबरं आहे मित्रांनो मस्तपैकी, हे बघा वल्ल एकदम, हे काय वाळेल खोबरं नाही, छानपैकी. तर हा कांदा फ्रेशमध्ये कापून घेतला आहे मित्रांनो, याला दळून वगैरे घेऊ आहे का नाही, याला परतून घ्यायचं, याला मिक्सरमध्ये दळून घेऊ. दळून घेतल्यावर मी तुम्हाला दाखवतोच कसा झाला कसा नाही.
मित्रांनो आता मसाले वगैरे काढलेत, तुम्हाला दाखवतो कोणता कोणता मसाला वगैरे टाकायचा आहे आपल्याला. सर्व दीदीने काढून घेतलंय आणि कसं पोरगं येड्यावानी करते मित्रांनो, जेवत नव्हता त्याच्यामुळं त्याला औषध वगैरे पाजलं आणि थोडं खाऊ घातलं आहे का नाही. कसं आहे, खायला नकोच म्हणतो आणि दुधाने काय होणार आहे, फक्त आता चपाती वगैरे खाल्लं तर त्याला आरोग्यासाठी चांगले सुधारल वगैरे ना, नुसता दूध वगैरे तसं त्याची भूक भागत नाही. तर चला तुम्हाला दाखवतो आधी मसाले काय घेतले. हे बघा, हा आहे ना हळद घेतलेली आहे आपण, चिकन मसाला घेतला आहे आणि मीठ वगैरे सर्व खाली टाकले मित्रांनो. तुम्हाला दाखवतो म्हणजे कसं आता ते एकावर एक टाकले त्याच्यामुळं बुजल्या गेले सगळ्या गोष्टी. आणि इथं उकळून घेतलं आहे मित्रांनो चिकन वगैरे आपण आणि भाजी वगैरे टाकायची मित्रांनो. हे बघा कढई ठेवलेली जे वर याचं टाकून घेऊ आणि भाजी वगैरे बनवू मस्तपैकी. मसाला आहे मित्रांनो, 3 मसाले टाकले, ते एक हळद टाकलेली आहे आणि मटण मसाला टाकलेला आहे, एक घरगुती मसाला टाकलेला आहे आणि मीठ वगैरे टाकलं आहे. तर चला आता भाजी वगैरे टाकून घेऊ. कसं कसं करते आपण बघू आता. मित्रांनो बघा, आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये कांदा ते कापलेला आहे ना, कांदा टाकून घेतला. बघा आता कशी बनवते दीदी त्या रेसिपीत लक्ष द्या. हे परतून घ्यायचं ना, याला परतून घ्यायचं आहे मित्रांनो, याचा कलर चेंज होईपर्यंत ना याला चांगलं तळू द्यायचं तेलावर. त्याच्यानंतर बाकीचं काय टाकायचं मसाला वगैरे दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये मित्रांनो आता आपण मसाला दळेल मसाला होता ना तो आहे ना टाकून घेऊ. आता दीदी आहे ना मसाला वगैरे टाकणार, आधी हे कांदा वगैरे साईडला करून घेते, कसं मग तिच्या पद्धतीने कसं बनवते आपण फक्त बघत राहू, आहे का नाही. हे बघा दळलेला मसाला टाकलाय आता तिने, आता बघू कसं काय करते. मित्रांनो आता मसाला वगैरे टाकून घेऊ आपण. दीदी ना मसाला टाकते त्याच्यामध्ये, बघा मसाला टाकून घेतला. काय असेल ते आता थोडंच प्रोसेस राहिले मित्रांनो, थोडं त्याला एकदा परतू द्या मसाल्याला पण. ते कांदा वगैरे आहे ना मित्रांनो तो टाकलेला आपण थोडा परतू दिला, त्याच्यानंतर मसाला आणि ते टाकलं. आता हे काय असेल ते चिकन वगैरे टाकून घेऊ, त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. बघा आता टाकते तिथे त्याच्यामध्ये चिकनचं पाणी वगैरे आहे की नाही, पिवळं पाणी वगैरे टाकलं आहे आपण. जेवढं आपल्याला पाहिजे मित्रांनो चवीनुसार आपण मसाले वगैरे त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. असं नाही तुमचं बजेट किती, माणसं किती, त्या हिशोबाने टाकून घ्यायचं आहे की नाही. आम्ही कसं तिघंजण आहे त्याच्यामुळे जास्त काही टाकलं नाही. आता बघू एक एक थोडंफार टाकू.
बघा मित्रांनो, आपण आहे ना आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे, का नाही? तर बघा मस्तपैकी तरी वगैरे मसाल्याचं कसं पाणी वगैरे आले. आणि तुम्हाला भाजी झाली का दाखवणारच आहे मित्रांनो, होईलच इकडं 15-20 मिनिटामध्ये रेडी होईल आणि तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, आपली भाजी झालेली आहे, तरी वगैरे आली छानपैकी, छान दिसते मित्रांनो भाजी. टेस्टला तर अजून देखील भारी असेल. बघू थोडं मग आहे का नाही, उकळ्या वगैरे फुटल्यात. आणि जेवायला मित्रांनो थोडा वेळच आहे अजून, बाजरीच्या भाकरी वगैरे व्हायचं आहे ना, त्याच्यामुळं टाईमच लागणार आहे. आधी भाजी बनवून घेतली. आणि कसं आहे मित्रांनो, आम्ही काळी भाजी नाही बनवली, आम्ही कसं थोडी युनिक पद्धतीने आम्ही काही एखाद्या टायमिंगला काळी भाजी पण बनवतो. ही आहे ना एकदम फटाफट बनणारी अशी रेसिपी आहे बघा, छानपैकी झाले. तेजपत्ता वगैरे सर्व टाकलं होतं मित्रांनो. जेवायला टाईमच लागणार आहे मित्रांनो. हे बघा छानपैकी झाला आहे रस्सा पण, आणि थोडीफार तरी देखील आली. हे बघा मित्रांनो, कशी वाटते रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व ही भाजी एकदा नक्की बनवून बघा तुमच्या घरी देखील छान लागते मित्रांनो. जास्त काही मसाल्याचं पण नाही, किंचित मसाले टाकायचे मित्रांनो. तुम्ही बघितलं ना, जास्त तरी वगैरे पण नाही नव्हती. जेवढं आपण बिना तरीचं खाऊ तेवढं आरोग्यासाठी चांगलं असतं मित्रांनो. आशा करतो आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. सर्वांना शुभरात्र, जय आदिवासी मित्रांनो. आमचा टायगर वरडतोय आता, आहे का नाही? व्हिडिओ चालू झाला म्हटलं ते चालू होत असते. तर आपण भेटू एक पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र व जय आदिवासी.